तो एक गरुड आहे आणि त्याचं नाव आहे Changeable Hawk-Eagle किंवा Crested Hawk-Eagle. आता तुम्ही मला कुठे दिसतो? तुम्हाला ह्याला बघायचं असेल तर तुम्हाला कुठे जायला लागेल? योग्य संधीची वाट बघा. शत्रूला बेसावध होऊ दे, त्याला जावळीमध्ये उतरू दे, त्याचा फाजील आत्मविश्वास वाढू दे आणि मग जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा आजच्या भाषेत सांगायचं तसं करेक्ट कार्यक्रम. आणि हो, जंगलात गेलात तर तिथे निसर्गाचा आस्वाद घ्या, तिथली आठवण फोटोच्या रूपाने घरी घेऊन या, पण आपली आठवण तिथे प्लास्टिक बॉटलच्या रूपाने ठेवून येऊ नका. नमस्कार मंडळी. आपल्या सभोवताली दिसणारा निसर्ग, आपल्याला रोज भेटणारी माणसं, माणसं साधी असतात पण प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळेपण असतं. Everybody is unique in their own way. मराठीमध्ये ह्याला एक सुंदर शब्द आहे, व्यक्तिमत्व. एखाद्या माणसाकडे असलेला गुण किंवा त्याच्याकडे असलेली कला किंवा निसर्गामधील सौंदर्य किंवा एखादी परिस्थिती आपल्याला अतिशय सुंदर शिकवण किंवा प्रेरणा देऊन जाते, नाही का? अशाच सर्वसामान्यातील असामान्य शोधण्याचा प्रवास म्हणजे आपला हा चॅनल. तर या नवीन सिरीजमध्ये आपण निसर्गातील काही मित्रमंडळींच्याबद्दल थोडंसं समजून घेऊया आणि ते आपल्याला काय प्रेरणा देतात किंवा त्यांच्याकडून आपण काय शिकू शकतो हे आपण थोडंसं पाहूया. तर या सिरीजमध्ये मी सुरुवात करतोय अर्थात माझ्या सर्वात आवडत्या पक्षापासून. तो एक गरुड आहे आणि त्याचं नाव आहे Changeable Hawk-Eagle किंवा Crested Hawk-Eagle. आता तुम्ही म्हणाल हाच तुझा सगळ्यात आवडता पक्षी काय आहे? तर मित्रांनो, त्याचं एक अतिशय भावनिक कारण आहे. काय झालं होतं, मित्रमंडळींबरोबर काही वर्षांपूर्वी सिंहगड आणि आसपासच्या परिसरामध्ये भटकंती करत असताना मला पहिल्यांदा ह्या गरुडाचं दर्शन झालं. आणि जेव्हा मी त्याला पहिल्यांदा बघितलं तेव्हा त्याचं ते रूप बघितल्यानंतर मला पु ल देशपांडेंच्या हरितात्या या कथेमधील एक प्रसंग आठवला. आम्ही पाहतोय, महाराज पाहतायत.
अरे गरुडासारखी करारी नजर, डौलदार दाढी, गालावर कल्ले, डोक्याला मंडल, कमरेला भवानी, गळ्यात मोत्यांची माळ, कपाळाला गंध.
मित्र हो, मला काही क्षण महाराजांचं दर्शन झाल्याचा भास झाला. आणि मग काय सांगतात, त्या दिवसापासून आजपर्यंत हा माझा सर्वात आवडता पक्षी आहे.
जसं मी म्हणलं, ह्याचं नाव Changeable Hawk-Eagle. Changeable म्हणजे साधारण रंगामध्ये असलेल्या फरकामुळे हे नाव त्याला देण्यात आलेलं आहे. सभोवतालच्या नैसर्गिक परिस्थितीप्रमाणे काही ठिकाणी हा थोडासा डार्क मॉर्फ म्हणजे गडद तपकिरी आणि काही ठिकाणी पेल मॉर्फ म्हणजे थोडासा फिकट रंगाचा पाहायला मिळतो. आणि दुसरं नाव जे मी घेतलं क्रिस्टेड, ते विशेष आहे. क्रिस्टेड म्हणजे क्रिस्ट म्हणजे तुरा, थोडक्यात तुरा असलेला गरुड, आणि तो तुराच त्याला अतिशय सुंदर बनवतो.
मोरघार किंवा व्याध अशीही काही Marathi नावं मला ऐकायला मिळाली.
हा साधारण कसा दिसतो? गडद किंवा फिकट तपकिरी आणि अंगावरती पांढरे पट्टे असतात. आणि ह्याचा जो ज्युव्हेनाईल आहे म्हणजे जो लहान असताना आहे तो तर अजून तेजस्वी दिसतो. ही त्याची तपकिरी रंगाची रंगसंगती त्याला जंगलामध्ये लपण्यास खूप मदत करते. सुंदर पिवळे किंवा सोनेरी डोळे, मजबूत पाय आणि अतिशय तीक्ष्ण नख त्याला शिकार करण्यासाठी खूप मदत करतात. आणि हा छोटा गरुड नाही आहे बरं का, साधारण पन्नास ते सत्तर सेंटीमीटर लांब तो पंख उघडतो तर ते साधारण शंभर ते दीडशे सेंटीमीटर म्हणजे एक मीटरपेक्षा जास्त, एक ते दीड मीटर एवढा मोठा त्याचा विंग स्पॅन आहे. हा कुठे दिसतो? तुम्हाला ह्याला बघायचं असेल तर तुम्हाला कुठे जायला लागेल? जसं मी मगाशी उल्लेख केला की हा जंगलात राहणारा गरुड आहे, त्यामुळे जंगल आणि डोंगराळ भाग इथे त्याचे वास्तव्य असते. महाराष्ट्रात सह्याद्री, सातपुडा, ताडोबा, कोकण या ठिकाणी हा सहज बघायला मिळू शकतो. तुम्ही कुठल्याही गड किल्ल्यावरती फिरायला गेलात किंवा कोकणात फिरायला गेलात आणि तुम्हाला हा आवाज ऐकू आला तर समजून जा की आसपास कुठेतरी हॉक ईगल आहे. आणि तुमचं नशीब फारच छान असेल तर जवळपासच्या एखाद्या उंच झाडावरती तुम्हाला हा बसलेला दिसेल. मग ते शिशिर किंवा काटेसावर किंवा अगदी निलगिरीचं झाड सुद्धा असू शकतं. जगाच्या मॅपवरती भारतीय उपखंड आणि साऊथ ईस्ट एशिया ह्या प्रांतामध्ये हा गरुड पाहायला मिळतो. अर्थातच हा एक शिकारी पक्षी आहे, म्हणजेच रॅप्टर, आणि हा छोटे उंदीर, ससे, घोरपड, साप यासारख्या प्राण्यांची शिकार करतो. मगाशी जे मी म्हणलं की त्याला गडद किंवा फिकट तपकिरी रंगामुळे लपायला मदत होते आणि इथे त्याचं महत्त्व आहे. शिकारी पक्षी म्हणलं की आपल्यासमोर एक साधारण एक चित्र उभं राहतं नाही का? आपण नॅशनल जिओग्राफिक किंवा डिस्कवरीवरती बघतो की उंच आकाशातून गरुड येऊन झेप घेऊन शिकार करतो. सगळ्या शिकारी पक्ष्यांची ही शिकारीची पद्धत नसते, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. ह्या गरुडाची शिकार करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. हा काय करतो, एखादी शिकार दिसली तर तिथे आसपासच्या झाडावरती जाऊन शांतपणे वाट पाहत बसतो. मग ते काही क्षण असेल, काही मिनिट असेल किंवा काही तास असेल. त्यामुळे काय होतं की ती जी शिकार आहे, म्हणजे तो काही समजा ससा आहे, तर तो थोड्या वेळानंतर हळूच बिळाच्या बाहेर येतो, तो बेसावध होतो आणि बिळाच्या बाहेर येऊन फिरू लागतो. थोडक्यात गडबड करू नका, योग्य संधीची वाट बघा. शत्रूला बेसावध होऊ दे, त्याला जावळीमध्ये उतरू दे, त्याचा फाजील आत्मविश्वास वाढू दे आणि मग जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा आजच्या भाषेत सांगायचं तसं करेक्ट कार्यक्रम. महाराजांच्या युद्धनीतीशी काही साम्य दिसतंय का? विवेक किंवा पेशन्स ठेवणं, एखाद्या गोष्टीवरती लगेच रिॲक्ट न करणं, हा गुण महाराजांना असामान्य बनवतो. महाराजांकडून किंवा निसर्गाकडून ही आपल्याला मिळालेली एक खूप मोठी शिकवण आहे मित्रांनो. आपल्याला एखादी संधी चालून आली किंवा हुकली तर लगेच निराश होऊन जाऊ नका. पेशन्स ठेवा, योग्य वेळेची वाट बघा, तयारी पूर्ण करा आणि योग्य वेळ आल्यानंतरच पाऊल उचला. यश तुमचंच आहे. मित्रांनो, आता जाणार का Changeable Hawk-Eagle बघायला?
ही माहितीमध्ये काही सुधारणा आवश्यक असेल तर मला नक्की कळवा, किंवा तुम्हाला अजून काही इंटरेस्टिंग माहिती असेल ह्या गरुडाबद्दल तरीसुद्धा मला ऐकायला आवडेल. आणि तुम्हाला ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जंगलात गेलात तर तिथे निसर्गाचा आस्वाद घ्या, तिथली आठवण फोटोच्या रूपाने घरी घेऊन या, पण आपली आठवण तिथे प्लास्टिक बॉटलच्या रूपाने ठेवून येऊ नका. आपण खूप काही निसर्ग संवर्धनासाठी जरी करू शकत नसलो तरी इतका छोटा खारीचा वाटा आपण नक्कीच उचलू शकतो. मंडळी, पुढच्या वेळेला तुम्ही कधी कोकणात गडकिल्ल्यांवरती फिरायला गेलात आणि तुम्हाला हा गरुड दिसला तर मला कमेंट करून अवश्य सांगा. असंच भेटत राहू पुढच्या वेळेला अजून एका असामान्य व्यक्तिमत्वाशी ओळख करून घेण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.